संपर्क प्रमुख प्राध्यापक शिवाजी सावंत आणि जिल्हाप्रमुख अमोलबापू शिंदे यांनी उपोषणस्थळी भेट देऊन येथे पाहणी केली आणि पेन्शनर लोकांच्या समस्या आपण लवकर मुख्यमंत्र्यांसमोर मांडू आणि त्यांच्याशी एक बैठक घेऊ असं आश्वासन प्राध्यापक शिवाजीराव सावंत यांनी उपोषणकर्त्यांना दिलं.
या संघटनेचे जे उपोषण त्यांच्या न्याय हक्काच्या मागणीसाठी इथं आहे, या उपोषणाला मी शिवाजी सावंत, संपर्क प्रमुख सोलापूर, संपूर्णपणे पाठिंबा देऊन मी तुमच्याबरोबर आहे. आणि तो त्यांच्या आता जी बापूंनी सांगितलं त्यावर तुमचं शिष्टमंडळ घेऊन आपण निश्चितपणे पुढच्या आठवड्यामध्ये जाऊ, मुख्यमंत्र्यांना भेटू आणि तुमची व्यथा तिथपर्यंत पोहोचवण्याचं मी काम करेन असे एक शब्द देतो आणि थांबतो.
याप्रसंगी अनिल विपत यांच्यासह अनेक पेन्शनर उपस्थित होते.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.